श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी एक ते दुपारी चार वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, सांगता बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. अहिल्यानगर राहुरी पोलीस स्टेशनच्या पथकानं मोठी कारवाई करत बनावट नोटा छापणारं रॅकेट उघड केलं. या प्रकरणात सोलापूर आणि कर्जत तालुक्यातील तिघांना अटक करण्यात आली. आरोपीकडून सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस किमतीचा बनावट नोटा आणि छपाईसाठी वापरले जाणारे आधुनिक साहित्य जप्त करण्यात आलंय. ही कारवाई अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता करण्यात आली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक राहुरी शहरात गस्त घालत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की तीन अज्ञात इसम बनावट नोटा घेऊन अहिल्यानगरहून राहुरीकडे येतात. त्यानंतर पोलीस पथकानं संत गाडगेबाबा विद्यालयाजवळ सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतलं. यात आरोपीची नावे पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार वय तेहतीस राहणार सोलापूर, राजेंद्र कोंडेबा चौगुले वय बेचाळीस राहणार कर्जत जिल्हा अहिल्यानगर, तात्या विश्वनाथ हजारे वय चाळीस राहणार पाटेगाव तालुका कर्जत असे असून या तिघांकडून शंकास्पद नोटा मिळाल्यानं ॲक्सिस बँकेचे शाखा व्यवस्थापक कैलास वाणी यांना बोलावण्यात आलं. त्यांनी प्राथमिक तपासात सदर नोटा बनावट असल्याचं स्पष्ट केलं. तपासादरम्यान आरोपींनी बनावट नोटा तयार करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथील शीतल नगर भागात भाड्याने घर घेतल्याचं सांगितलं. त्या ठिकाणी छापा टाकल्यावर खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला. बनावट नोटा छपाईसाठी लागणारे यंत्रणा व साहित्य, झेरॉक्स व प्रिंटर मशीन, कटिंग मशीन, नोटा मोजण्याचं machine, lamination machine, controller unit, विशेष छपाईसाठी वापरले जाणारे कागद, बनावट चलन रुपये पाचशेच्या नोटांचे पंच्याहत्तर बंडल रुपये सदतीस लाख पन्नास हजार, रुपये दोनशेच्या नोटांचे चव्वेचाळीस बंडल रुपये आठ लाख ऐंशी हजार, रुपये पाचशेचे कट न केलेले प्रिंटेड नोटांचे बंडल रुपये अठरा लाख, एकूण मुद्देमाल सत्तर लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस. या आरोपींविरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान असंही निष्पन्न झालं की हे आरोपी पूर्वी अशा स्वरूपाच्या गुन्ह्यात सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात अटकेत होते आणि या गुन्ह्यात त्यांनी बावीस महिने तुरुंगवास भोगला. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली झाली.
कारवाईत सहभागी पोलीस अधिकारी व कर्मचारी: पोलीस उपनिरीक्षक Sandeep Murkute, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Vijay Navale, Sandeep Thange, police constable Satish Kurade, Ankush Bhosale, Pramod Dhakane, Ganesh Lipne, Nadeem Shaikh, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, police head constable Salve Shinde, police constable Pakhare. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे करतात.
काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक एक घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन, दोनशे रुपये डिमॉ डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.